जीवनात एकदा निर्णय घेतला की मागे फिरू नका, कारण मागे फिरणारे इतिहास रचू शकत नाही. मित्रांनो नमस्कार, मी Advocate - Gokul Kadam, कायदा सल्लागार, पुणे येथून आपले स्वागत करतो. तुम्ही एखादी बांधीव मिळकत खरेदी करत असाल आणि अशी मिळकत ही रेरा कायद्याच्या नियमानुसार तसा प्रकल्प हा रेरामध्ये नोंदणी आहे, तर अशी मिळकत घेताना जे काही खरेदीदार आहेत त्यांचे अधिकार त्यांना मिळत असतात. यामध्ये माहिती मिळवण्याचा अधिकार आहे, म्हणजेच जो कोणी खरेदीदार आहे त्याला मालमत्ता खरेदीशी संबंधित सर्व नियम व अटी माहिती असणं गरजेचं आहे किंवा बिल्डरने त्याला सांगणं गरजेचं आहे. तसेच बांधकाम प्रोजेक्ट कधीपर्यंत पूर्ण होणार, ताबा कधी मिळणार, बांधकाम संदर्भात डिझाईन काय आहे, तशी योजना काय आहे, या बाबी. तसेच पूर्तता किंवा शेड्यूल जाणून घेण्याचा अधिकार देखील आहे. म्हणजेच बांधकाम कार्य किती दिवसात संपणार आहे, तसेच तिथे इलेक्ट्रिसिटी असेल, पाणी असेल, या सुविधा कधीपर्यंत पोहोचतील, तसेच विक्री करार संदर्भात अटी शर्ती काय आहेत. त्याचप्रमाणे खरेदीदारास ताब्याचा दावा करण्याचा अधिकार देखील आहे. म्हणजेच काम पूर्ण झालेले आहे परंतु ताबा मिळालेला नसेल, तसेच किंमत ही पूर्ण दिली गेलेली आहे, तर अशा वेळी खरेदीदार हा ताबा मिळवण्यासाठी तसा दावा देखील लावू शकतो किंवा मागणी करू शकतो. आणि विशेष म्हणजे परताव्याचा दावा करण्याचा अधिकार देखील ग्राहकास आहे. म्हणजेच येथे ज्या काही अटी शर्ती ठरलेल्या होतात त्याची जर पूर्तता डेव्हलपरकडनं होत नसेल तर येथे जो कोणी खरेदीदार आहे तो तशी पैशाची रक्कम परत मिळवण्यासाठी आणि त्याचं व्याज मिळवण्यासाठी तसा त्याच्या विरुद्ध दावा देखील लावू शकतो. आणि यामध्ये बिल्डरवर अपीलीय न्यायालयाकडनं दंड देखील आकारला जाऊ शकतो. त्याचप्रमाणे बिल्डरने जर खोटी आश्वासने दिलेली असतील आणि हे जर ग्राहकाला बुकिंग केल्यानंतर कळाले तर तेथून ग्राहक हा माघार घेऊ शकतो, हा त्याचा अधिकार आहे. त्याचप्रमाणे प्रॉपर्टीचा ताबा जर बिल्डरने ग्राहकाला दिलेला असेल आणि ताबा दिलेल्या तारखेपासून तर पाच वर्षाच्या कालावधीमध्ये त्या प्रॉपर्टीमध्ये किंवा बांधकामामध्ये काही खराबी झाली तर अशी दुरुस्ती करून देण्याचं हे बिल्डरवर बंधनकारक आहे. आणि जर बिल्डर तशी दुरुस्ती करून देत नसेल तर ग्राहक येथे नुकसान भरपाई मागण्याचा अधिकार ठेवतो, म्हणजे त्याला तो अधिकार आहे.